अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज nanded सीएम न्यूज. आज आपण nanded परिसरातील कुसुम सभागृह या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी प्रकृती केंद्रीत विकास मंच व्याख्यान आणि प्रकृती संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे आयोजक वृक्षमित्र संतोष मुगटकर, दीपक मोरताळे, अजय संगारेड्डी व राजेंद्र देवनीकर यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमास KN Govindacharye यांचे व्याख्यान आयोजित केले होते. त्यानिमित्त घेतलेला सविस्तर वृत्तांत. सर, काय नाव आपलं?
मी दीपक मोरताळे, सिनेट सदस्य, स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठ nanded.
सर, आजचा हे जो कार्यक्रम आयोजित केला होता याबद्दल काय सांगणार असतो?
या कार्यक्रमामध्ये हा जो कार्यक्रम माननीय गोविंदाचार्यजी यांचं मार्गदर्शन nandedसाठी आपण इथे ठेवलं होतं, हा कार्यक्रम खरंच खूपच उपयोगी सर्वांसाठी झाला. त्यांचं मार्गदर्शन जे आहे हे आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा त्यांचं मार्गदर्शन ज्या लेवलचं असते त्या लेवलचं मार्गदर्शन आज आम्हाला nanded इथे मिळालं. त्यामुळे आम्हाला पर्यावरणासंदर्भात आणखीनही चांगलं काम करण्याची खूप काही शिकण्यासाठी मिळालं. व माननीय गोविंदाचार्यजी यांनी आम्ही जे गोदावरी नदी संसदमार्फत जे कार्य करतोय जैविक शुद्धीकरणाचं, त्याचं जाणून घेतलं, माहिती घेतली आणि हे काम पुढे पूर्ण भारतभर व्हावं असा आशीर्वादसुद्धा दिला. त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद.
या कार्यक्रमाचं आयोजन कोणी कोणी केलं होतं?
या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही प्रमुख चार क-, कार्यकर्त्यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट उदय संगारेड्डीकर सिनेट सदस्य, मी दीपक मोरताळे सिनेट सदस्य, पुन्हा आमचे राजेंद्रजी देवणीकर स्वानंद स्वदेशी भांडार जे आपलं तरोडा नाक्याला आहे आणि स्वा-, स्वदेशी चळवळीचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी, आणि वृक्षमित्र श्री संतोषजी मुगटकर यांच्यामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन आपण इथं केलं होतं. धन्यवाद.
या ठिकाणी आज जो व्याख्यान मला आयोजित केली होती श्री KN Govindacharye यांनी विशेष असं काय सांगितलं की जेणेकरून या जनतेला त्याचा लाभ होईल?
जनतेने, जनतेने जे पर्यावरणपूरक कसं जीवनशैली जगावं त्याच्या संदर्भातही केलं आणि जागतिक लेवलवर सांगितलं की जग सगळं समस्या निर्माण करताना भारतच फक्त समाधान देऊ शकते. हे जे मार्गदर्शन केलं ना ते आम्हाला एकदम खूप भावलं आणि नक्कीच यामध्ये आम्ही आमचं योगदान देऊ, जगासाठी योगदान देऊ. धन्यवाद.
या ठिकाणी बरीच मंडळी कार्यक्रमाला आली हो-, आली होती, परंतु जी ही बातमी पाहत आहेत कार्यक्रमाला आली नव्हती, त्याकरता तुम्ही संदेश काय देणार?
जेव्हा असे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आपले जे काही असे मार्गदर्शक नांदेडमध्ये येतात, प्रत्येकाने या मार्गदर्शनाचा लाभ घ्यायला पाहिजे व त्यांचं जीवन सफल करायला पाहिजे, एवढंच मी बोलतो. आणि पुढच्या वेळेसही आपण या चांगल्याप्रमाणे याचा लाभ घ्यावा असं मी सर्व नांदेडकरांना आवाहन करतो.
या ठिकाणी airport Nanded P S I Balaji Gajewad sir आहेत, त्यांनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. त्यांना हा कार्यक्रम कसा वाटला याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, कसा वाटला हा कार्यक्रम आपल्याला?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे. जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे की आमचे नेमके कोण आहेत, आपले कोण आहेत, ह्या संदर्भात परमादरणीय ऋषितुल्य व्यक्तिमत्व KN Govindacharyeji आणि स्वामी प्रत्यानंदजी सरस्वती चिन्मय मिशन nanded अशा विभूतींनी अतिशय सुंदरपणे मानवी जीवन कसं उन्नत करता येते आणि अवनतीला का जाते ह्याचे कारण मीमांसा अतिशय सुंदर पद्धतीने केलं. फक्त इथं बोलल्यानं होत नाही, इथं केलं पाहिजे हा संकल्प सर्वांनी घेतला आणि हा फक्त एका नांदेडपुरतं मर्यादित नाही, हे सर्वत्र हे जर लोन झालं जायला पाहिजे त्या संदर्भात हे मार्गदर्शन होतं. तरी सर्वांनी संकल्प घ्यावा की मी माझ्याकडून प्रकृतीला कोणतंही नुकसान मी करणार नाही आणि मी माझ्याकडून उन्नतीसाठी जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करेन. हे एवढं फार सुंदर कार्यक्रम झाला आणि आपल्या मार्फत हे चाललं, आम्हाला आनंद होत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत स्वामी प्रत्यानंदजी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी देखील या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आज या ठिकाणी जे आपण व्याख्यान दिलं नेमकं काय होतं आणि त्याबद्दल जगाला काय संदेश जाईल की जेणेकरून या जीवसृष्टी सुखी होईल?
आज इथे मुख्य म्हणजे गोविंदाचार्य यांचं जे व्याख्यान होतं की प्रकृती केंद्रित विकास हा फार महत्त्वाचा विषय या ठिकाणी होता की प्रकृतीला ध्यानात ठेवून आपण आपलं जीवन, आपला विकास, मग तो स्वतःचा वैयक्तिक असो किंवा राष्ट्राचा विकास असो, तर प्रकृतीला विसरून चालणार नाही. आणि जो जो पण प्रकृतीला विसरून हा विकास होईल तर त्याचा विकास नाही, तो नाशाकडे जातो. आणि म्हणून प्रकृतीच्या वर लक्ष ठेवून आपण आपला विकास केला पाहिजे, हा मुख्य विषय ठेवून गोविंदाचार्यजींनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि खूपच अनमोल मार्गदर्शन होतं. पण नक्कीच हे सगळ्यांना आपल्या भारताच्या विकासासाठी उपयोगाचं राहील, हाच मुख्य संदेश याच्यात होता.
या ठिकाणी एक काळ असा होता की साधू संत नाहीतर साधा माणूस देखील दीडशे ते दोनशे वर्ष जगत होता, परंतु या ठिकाणी आजकालची पिढी ही चाळीस पन्नासच्या आतमध्ये त्यांचा सं संप होत आहे. तर याचं नेमकं कारण काय आहे, याकरता जनतेने काय संदेश घ्यावा आणि आपलं आयुष्य वाढण्यामध्ये त्यांनी लाभ घ्यावा?
आयुष्य कमी होण्याचं कारण आहार आणि विहार. आहार आणि विहार. आहार आपण हे सगळं रासायनिक खतं वगैरे खाल्ल्यामुळे आपलं ब बरेचसे रोग आपल्या शरीरानं आपल्याला म्हणजे घर केलंय त्या रोगांना, आणि त्याच्यामुळे तीस आणि चाळीसाव्या वर्षी हार्ट अटॅक, कॅन्सर किंवा डायबिटीस सारखे रोग होतात आहे. तर एकच संदेश याच्यातून की आपला आहार आणि विहार हे सगळं संतुलित असलं पाहिजे, तरच आपण व्यक्तीचा विकास होईल आणि व्यक्तीच्या विकासातूनच राष्ट्राचा विकास होईल.
या ठिकाणी आपल्यासोबत या व्याख्यानमालेला आवर्जून शैलेंद्र नावडे देखील होते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज जो या ठिकाणी आपण व्याख्यानमालेला उपस्थित होतात, तर व्याख्यानमालेतून आपल्याला काय बोध मिळाला?
नमस्कार, वंदे मातरम, जय गौ माता. मी शैलेंद्र नावडे, अवेकन इंडिया मुवमेंट नांदेडचा मी या ठिकाणचा सदस्य आहे आणि जनता सरकार मोर्चाच्या प्लॅटफॉर्मवर मी नांदेडमध्ये इथं कार्यरत आहे. ह्याच्यामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये आदरणीय सन्माननीय KN Govindacharyeji यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी जे या ठिकाणी उद्बोधन केले त्यामध्ये मी त्यांच्या मताशी अगदी सहमत आहे. प्रकृतीमध्ये जल, जीवन, जमीन, जंगल या सर्वांच्या जीवनशैलीमध्ये आपल्याला पारंपरिकरित्या पुनश्च एकदा सामावून घ्यावे लागणार आहे. जे इको सेंट्रलायझेशन काही व्यक्तींद्वारा, काही मुठभर लोकांद्वारा केलं जात आहे, त्यांच्याकडेही त्यांचा या ठिकाणी निर्देश झालेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे वर्ल्ड सेंट्रलाइज केल्या जात आहेत. जल, जमीन, जंगल ह्याच्यावर पूर्ण सेंट्रलायझेशन केलं जात आहे. प्रकृतीचं स्वरूप आज धोक्यामध्ये जात आहे. प्रकृतीच्या स्वरूपाला प्रकृती स्वरूपामध्येच आपल्याला आपल्या पारंपरिक जीवनशैलीमध्येच याचा आपल्याला सुरक्षिततेमध्ये ठेवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. हे या कार्यक्रमामधून मला आज या ठिकाणी उद्बोधन झालेलं आहे. धन्यवाद.